नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्येष्ठ ह्या पाच चुका करतात. चला तर मग कोणत्या आहेत त्या चुका त्या आज आपण जाणून घेऊ. बघा, काय होतं ना की तुम्ही मुलांना वाढवलं, मोठं केलं, त्यांचं शिक्षण पूर्ण केलं, त्यांना सगळ्या सुखसुविधा तुम्ही त्यांना दिल्या, त्याचबरोबर त्यांचं लग्नकार्यसुद्धा करून दिलं. बघा, या सर्व जबाबदाऱ्यात तुमची भूमिका ही काय होती की अतिशय महत्त्वपूर्ण होती. त्याबद्दल तुम्हाला इगोसुद्धा होता. हे माझं आहे, हे मी केलं, म्हणजेच कर्तेपणा होता. आता काय होतं की मुलांचं लग्न झालं, त्यांचं एक कुटुंब आता तयार होतं आणि त्यांच्या कुटुंबात त्यांची बायको, त्यांची मुलं, अशा प्रकारे त्यांचं एक वेगळं विश्व पड तयार होतं आणि तुम्ही थोडं बाजूला पडता. आता त्यांचं घर आहे, मुलं, त्यांची पत्नी, आणि एवढ्या लवकर हे होतं ना की ते पाच ते दहा वर्षात यामध्ये बदल घडून येतात. मग काय होतं की जे तुम्ही पंचवीस ते तीस वर्षाचा तुमचा जो रोल होता, मध्यवर्ती तुमची भूमिका होती, त्यावर हे मात्र भारी पडतं. आणि काय होतं ना की मग तुम्ही आई वडील या गोष्टी लवकर पचनी तुमच्या पडत नाही आणि मग मतभेद व्हायला सुरुवात होतात. ती अशी की काही आधी काय व्हायचं की तुम्हाला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय होत नव्हता. आता मात्र ही लोकं जी तुमची मुलं आहेत ते निर्णय घेण्यास सक्षम झाली आहे, त्यामुळे ते निर्णय घेतात आणि तुम्ही ते मान्य करा, कारण तुमची भूमिका आता बदललेली आहे. आता तुम्ही तुमची भूमिका काय राहील की तुम्ही एक मार्गदर्शकाची भूमिका तुमची राहणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्रास करून घेण्याचं काहीही कारण नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्यामुळे त्राससुद्धा होणार नाही, कारण ते जबाबदारी घ्यायला तयार आहे, त्यांची जबाबदारी ते सांभाळत आहे, त्यामुळे तुम्हाला त्राससुद्धा होणार नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की तुम्ही जर जास्त हस्तक्षेप केला नाही तर घरात होणारा कलहसुद्धा होणार नाही. आणि त्यांचे निर्णय त्यांना घेऊ द्या, त्यांना काय करायचं आहे त्यांच्या परीने त्यांना करू द्या. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या किंवा सुनेंच्या सुनीच्या जे छोटे छोटे त्यांची काही भांडणं होत असेल, बोलचाली होत असेल तर त्याकडे फार लक्ष देऊ नका. कारण काय, तुमच्यासमोर काही घडलं घडलं आहे, घडत आहे आणि तुम्हाला तसं आधीपासूनची सवय आहे की तुम्हाला बोलायचं, मध्ये पडायचं, पण आता मात्र बदललेला आहे. तो जरी तुमचा मुलगा असला, तुम्ही त्याला जर काही बोलायला गेले तर तुम्हाला त्यांचं काय होतं हे नेमकं माहीत नसल्यामुळे तुम्ही भांडणामध्ये पडू न शक्यतो पडू नका. त्यांचं त्यांना सांभाळू द्या. सुनेकडून जर तुम्ही बोलला तर मुलालासुद्धा राग येऊ शकतो आणि त्यापेक्षा ह्या गोष्टीत तुम्ही पडूच नका. तटस्थ भूमिका घ्या, त्यामुळे तुम्हालासुद्धा मनस्ताप होणार नाही आणि भांडण कुठल्या पतीपत्नीत होत नाही आणि ती आपोआप सॉल्वसुद्धा करतात. त्यांचं त्यांना करता येतं, त्यांचं त्यांना करू द्या. अर्थात म्हणजेच तुम्ही दुर्लक्ष करायला शिका. कोणाचाही पक्ष तुम्ही घेऊ नका. ते त्यांचं आयुष्य आहे, त्यांना कशा पद्धतीने जगायचं आहे हे त्यांना त्यांचं ठरवू द्या. तुम्हाला ते सहन होत नसेल कदाचित एखाद्या वेळेला काय होतं की त्यांचं बोलणं चालणं, तुम्ही निघून जा. आणि हो, जर तुम्हाला त्यांनी जर विचारलं तर बघा काय होतं की तुम्ही योग्य जे वाटेल तेच निर्णय तुम्ही द्या, ज्यामुळे तुम भांडण विकोपाला जाणार नाही आणि तुम्ही बोलल्यामुळे त्यात जास्त परिणाम होणार नाही. तर अशा प्रकारेच तुमची भूमिका त्यामध्ये ठेवा. आणि ते तुम्ही मार्गदर्शन नक्कीच करू शकता. त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे तेव्हा तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. तुम्हाला जर सल्ला मागितला असेल, तुम्हाला जर त्यांनी म्हटलं असेल की आता काय करायचं आहे बघा, त्यावेळी मात्र तुम्ही तुमचा सल्ला द्या आणि तोही मोजक्याच शब्दात त्यांना निर्णय द्या, कारण जास्त पल्हाळ लावत बसू नका. पण निर्णय जरी दिला तरी मात्र त्यांनी त्यावर अंमलबजावणी करावी, हा मात्र तुम्ही ही गो क जबरदस्ती करू नका. त्या त्यांच्यासाठी त्यांना वेळ द्या. वेळ हे सगळ्यात मोठं गो गोष्ट आहे. वेळेमुळे वेळ जर दिला तर वेळेमुळे सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होत जातात आणि त्यामुळे त्यांना वेळ द्या, त्यांचं स्पेस द्या आणि त्यांचं त्यांना त्या जे काही आहे ते त्यांचं त्यांना सॉल्व करू द्या. तुमची भूमिका मात्र तटस्थ ठेवा. आता पुढे काय होतं की त्यांच्या मुलांच्या बाबतीत अर्थात तुमच्या नातवांविषयी काय तुमचं सल्ला, तुम्ही सल्ला द्यायला जाऊ नका. ज त्यांच्या शिक्षणाबद्दल किंवा त्यांना कोणत्या शाळेत टाकायचं आहे, को त्यांच्या खाण्यापिण्याबद्दल, त्यामुळे उगीचच तुम्ही त्यात पडू नका. त्यांचं आहे, त्यांना त्यांचं ठरवू द्या, त्यांना ठरवता येतं. हां, एक काम तुम्ही नक्की करू शकता, तुम्ही सल्ला मात्र तुम्हाला जर जो जे योग्य वाटेल तो सल्ला मात्र तुम्ही जरूर द्या. परंतु त्यावर त्यां तुम्ही अंमलबजावणी त्यांनी करावंच हा ही मात्र अपेक्षा तुम्ही करू नका आणि त्यांचं त्यांनाच ठरवू द्या. त्यांची मुलं आहे, काय करायचं आहे ते त्यांचं त्यांनी ठरवतील. तुम्ही वा आजोबा आणि आजी आजोबा आहात, ते त्यांचे आई वडील आहे, त्यांच्या आई वडिलाची भूमिका त्यांना पार पाडू द्या. त्या काय होतं की त्यांना त्यांचे निर्णय घेऊ द्यात. कुठल्या चुकांबद्दल मुलांचं एखादी चूक झाली आणि त्याबद्दल जर त्यांची आई वडील रागवत असेल तर तुम्ही त्यांना लगेच बोलायला जाऊ नका की का मारत आहे, का रागवत आहे, त्यांनी काय केलं. ह्यामुळे काय होईल, ते जे वळण लावत आहे नातवांना तर त्यामुळे त्या त्यांचं ते काम अडथळा येईल त्यामुळे, आणि त्यांनाही तुमचा राग येईल. कारण तुम्हाला जर त्यांचं त्यांचं आहे, त्या ते काही आहे ते त्यांचं त्यांना पाहू द्या. समजा जर तुमचा नातू तुमच्याकडे धावत आला, तुम्हाला बिलगला, तर त्याला योग्य पद्धतीने मात्र समजावून सांगा की जे आईवडील सांगत आहे ते तुझ्या भल्यासाठी आहे, ते तेच योग्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला चांगल्या पद्धतीने समजावून सांगू शकता. त्याचं काय काय होईल, त्यामुळे त्यांच्या सवयी बिघडणार नाही. तुम्ही जर त्या उलट केलं तर त्यांच्या सवयी बिघडतील आणि त्यांचा रोष मात्र तुम्ही ओढवून घ्याल, म्हणजेच तुमच्या मुलाचा सुनेचा तुम्ही रोष ओढवून घ्याल. आता क कधी कधी काय होतं की मुलं रडत आली आहे तुमच्याजवळ आजी आजोबा म्हणून, त्यांना मारण्याच्या भीतीने, रागवण्याच्या भीतीने, जेव्हा तुम्ही त्यांचं सांत्वन जरूर जरूर करा, परंतु त्यांच्या सवयी बिघडतील असं मात्र काही करू नका. आणि मुलांना समजावून सांगा की तुमचं आईवडील हे तुमच्या चांगल्यासाठीच बोलतात. आता चौथा मुद्दा असा आहे की फायनान्शियली फायनान्शियली फ्रीडम, आर्थिक नियोजन जे काही आहे त्यांचं, त्यात तुम्ही बोलू नका. बघा, त्यांची नोकरी ते करतात, पैसा त्यांचा आहे आणि तो कशा पद्धतीने खर्च करायचा आहे ते त्यांच्यावर आहे. तुम्ही मात्र मध्ये बोलायला जाऊ नका. वारंवार हे कशासाठी करायचं, हे कशाला घेतलं, तुला फ्लॅट कशाला घ्यायचा आहे, तुला प्लॉट कशाला घ्यायचा आहे, तुला घर कशाला घ्यायचं आहे, तुला गाडीच कशाला पाहिजे, ह्या गोष्टी त्यांना सतत बोलत जाऊ नका. किंवा घरातही कुठली वस्तू हे कशाला आणलं तू, सुनेला विचार सांगणे की हे कशाला करते, ते कशाला आणलं, अशा प्रकारे बोलायला जाऊ नका. अशा पद्धतीने जर तुम्ही क कराल तर ते त्यांना आवडणार नाही.
कुठे इन्व्हेस्ट करायचे आहे हा त्यांचा निर्णय आहे. तुमच्याजवळ जर त्यांनी अनुभव आहे, तुमच्याजवळ मॅच्युरिटी आहे आणि तुम्ही जीवनात खूप काही शिकले आहात, तर तुम्हाला तिथे ज्ञान देण्याची गरज नाही. जर तुम्हाला ते विचारत नाही तोपर्यंत तुम्ही सल्ले द्यायला जाऊ नका. काय होतं, कधी कधी ते चुकतील, शिकतील, करू द्या त्यांना, त्यांचं त्यांना. मात्र तुम्हाला अगदीच जेव्हा चुकीचं वाटेल तेव्हा तुम्ही बोलून बघा आणि ऐकलं नाही ऐकलं तर सोडून द्या, ऐकलं तर ठीकच आहे. आणि मी जर तू तुम्ही जर समजा कधी काय होतं की त्यांना फायनान्शियल त्यांना सपोर्ट तुम्ही करत असाल, त्यांना आवश्यक त्या गोष्टी तुम्ही सांगा तिथे. जर तुम्ही त्यांना फायनान्शियली सपोर्ट करत आहे, तुम्ही काही त्यात जमापुंजी तुम्ही लावलेली आहे, अशा वेळी मात्र तुमचा अधिकार आहे, तुम्ही जरूर विचारा. परंतु तुम्ही कोणत्याच प्रकारची काहीच तुमची त्याच्यात काही नाही तर तुम्ही त्यांचं डिसिजन त्यांना घेऊ द्या. ते प्लॉट घेतील, लोन घेतील, कार घेतील, जे काही करतील त्यांना त्यांचं करू द्या. आणि हो, तुमचा फायनान्शियल हेल्पवर त्यांच्या डिसिजनचा जर काही असर पडत असेल तर मात्र जरूर समजावून सांगा. जर तुमच्याकडे काही अमाऊंट असेल आणि मुलांना पैशाची गरज आहे तेव्हा तुमच्याकडे दोन पर्याय आहे. एक तर त्यांना तुम्ही पूर्ण पैसे देऊन टाका, तुम्ही पूर्ण खाली व्हा, नाहीतर सरळ त्यांना नो म्हणजेच नाही म्हणून सांगा. मला विच विचाराल तुम्ही तर मला दुसरा पर्याय योग्य राहील असे वाटते, नाही म्हणा. कारण काय आहे की परिस्थितीनुसार त्यांना ॲडजस्ट होऊ द्या, नाहीतर मग तुम्हाला त्यांच्या निर्णयानुसार वागावं लागेल. आणि मग आहेच मुलगा आम्हाला पैसे देत नाही, त्यापेक्षा बेटर हेच होईल की जेव्हा जेव्हा केव्हा अशा गोष्टीला तुम्हाला सामोरी जावं लागेल तेव्हा तुम्ही चूप बसा. कारण कुठल्याच गोष्टीत तुम्ही तुमचं मत दिलं नाही तर तुमचं त्याच्यात काहीच रोल राहणार नाही. आणि तुम्ही जर म्हटलं नाही असं कर, असं असं नाही असं कर, तर मग काय होईल की तो तुम्हाला त्याला हेल्प मागेल नाही का, आणि तुम्ही ते देत नाही तर त्यांचं त्यांना पाहू द्या, त्यांचं त्यांना करू द्या, त्यांनाही अनुभव घेऊ द्या, त्यांचंही आता त्यांची वेळ आहे, त्यांचं त्यांना करू द्या.
तर अशा पद्धतीने तुम्ही जास्त त्यांच्या मधात पडायला, फायनान्शियली जर आहे, आर्थिक बाबतीत आहे, तर तुम्ही जास्त मधात पडायला जाऊ नका. आता पाचवा मुद्दा असा आहे की इमोशनल फ्रीडम. आता खूप सारे आजार वाढत आहे, जसं बी पी आहे, शुगर आहे, खूप सारे आजार कॉमन आहेत. हे सर्व चालूच राहत राहतात नाही का. मुलांचे वेगळे प्रश्न असतात, त्यांची नोकरी आहे, त्यांचे खर्च आहे, मुलांच्या त्यांच्या मुलांच्या जबाबदाऱ्या आहे, खूप साऱ्या गोष्टींचं प्रेशर त्यांच्यावर सुद्धा आहे. आणि जर तुम्ही त्यांच्यासोबत राहत असाल तर अशा वेळी तुम्ही तुमचं रडगाणं त्यांच्याजवळ गात बसू नका, त्यांचं टेन्शनमध्ये वाढ करू नका. आजार खरंच खूप जर गरजेचा आहे आणि त्यामुळे काही फायदा होणार आहे तर मात्र नक्कीच बोला, नाहीतर अदरवाईज तुम्ही तुमचं जे दुखणं सहन करा, डॉक्टरकडे जा, डॉक्टरांना फोन करा, डॉक्टरशी चर्चा करा, त्यांच्याकडून योग्य सल्ला घ्या आणि आजच काय ते ते तुम्ही बोलून घ्या आजाराविषयी. आणि दुसरी गोष्ट असं होते की काय होतं की तुमचं कुठे खेड्यावर शेती आहे, कुठे जमीन आहे आणि घर कुठे खेड्यावर घर आहे आणि त्याबद्दल वारंवार मुलांसोबत बोलायला तुम्ही जाणे जाता आणि त्या शेताचं काय झालं, घराची डागडुजी केली का, आणि अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही त्यांना मुलांना विचारता. परंतु त्या प्रॉपर्टीत त्यांना काहीच इंटरेस्ट नाही आहे. इथे जर इंटरेस्ट असेल तर त्या त्यांच्याकडे जाणे आणि त्यांना विचारणे हे योग्य आहे, परंतु त्यांचं त्यांना जर काही काडीचाही इंटरेस्ट नाही आहे तर त्यांच्याकडे जाऊन वारंवार बोलायला जाऊ नका. तुम्हाला काय करायचं आहे त्याचं ते तुम्ही करा, दान करा, कोणाला द्या किंवा काहीही करा, परंतु वारंवार मुलांना बोलायला जाऊ नका. खास करून तेव्हा जेव्हा त्यांचा काहीच इंटरेस्ट नसतो, त्यात काहीही तुमच्या ह्याच्यात रस नसतो, तेव्हा त्यांना बोलायला जाऊ नका. आता काय होतं की त्यामुळे तुम्हालासुद्धा मानसिक शां शांत हे होते, मानसिक त्रास होते की माझं म माझे मुलं माझं ऐकत नाही, मी एवढं सांगत आहो तरी ते माझं ऐकत नाही आणि त्यामुळे तुम्हाला त्याबद्दल मानसिक त्रास होतो. आणि तुम्ही जर त्याकडे गेलेच नाही तर तुम्हालासुद्धा मानसिक शांतता मिळेल आणि त्यांनासुद्धा आता तुम्ही म्हणाला की मुलांना बोलायचं नाही तर त्याबद्दल कोणाकडे ते जाणारही नाही बोलायला, नाही का. पण आता मी सांगितलं तुम्हाला की काही गोष्टीबद्दल तुम्ही बोलू नका किंवा ह्या चुका तुम्ही करू नका. तर तुम्ही काय कराल की त्याबद्दल आता को काय होते की तुम्ही बोलणारच नाही मुलांबद्दल ह्या गोष्टी, तर को कोणाकडे बोलणार? तुम्हाला असं वाटेल ना की आम्हाला जर आता तुम्ही बोलू नका म्हणता, तर आम्ही आमच्या मुलांना बोलणार नाही तर मग कोणाकडे बोलणार आहे? त्यांच्याबद्दल त्यांच्याकडे बोलणार नाही तर मग कोणाला सांगणार आहे? तर त्याबद्दल कोणाकडे बोलणार आहे? जरूर बोला, पण जेव्हा की त्यांचे इंटरेस्ट असतील, ते इंटरे त्याच्यात रस असेल आणि काय होतं की त्यांची चिडचिड होते मग तरीही तुम्ही वारंवार बोलायला जाता आणि मग त्यामुळे त्यां तुमच्या घरातील वातावरणावर त्याचा परिणाम होतो. आणि जर तुमच्या बोलण्यामुळे मुलांची प्रॉब्लेम वाढतात तेव्हा इथे तुम्ही चूप राहणेच योग्य आहे, नाही का? बघा, मी इथे घरातील वृद्धांना किंवा आईवडिलांना चूप राहण्यास बोलत आहे, परंतु सर्वच ठिकाणी नाही. जिथे जिथे घरेलू हिंसा होत आहे, मुलं परेशान आहे, मुला आणि तुमची मुलं फायनान्शियली कंडिशन खराब होत आहे, तुमच्या नातवांवर त्याचा परिणाम होत आहे, तेव्हा मात्र तुमचा चूप राहणे हा उपाय नाही आहे. तुम्ही त्या ठिकाणी बोला. त्यावेळी तुमचा रोल वेगळ्या पद्धतीचा असेल तेव्हा तुम्ही लीड रोलमध्ये या, येणे गरजेचं आहे त्यासाठी. आणि या घरात वृद्ध व्यक्ती आईवडील होतात ना, आईवडील फक्त सांगण्यासाठी नाही, आणि आईवडील घरात आहे जेव्हा अशी खराब परिस्थिती आहे तेव्हा मुलावर त्याचा तुम्ही एखाद्या छत्रीसारखा तुमचा त्यांना त्यांना आधार वाटेल, त्यांनाही वाटेल की आहे माझे आईवडील, आणि तुम्ही तिथे गेलंच पाहिजे. पण कुठपर्यंत? जोपर्यंत ती परिस्थिती योग्य होत नाही आणि योग्य परिस्थिती झाल्यानंतर तुम्ही त्यातून बाहेर पडा. जोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत नाही, होतं सगळ्याच सगळ्यांच्याच घरी अशा गोष्टी अशा परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे घरातील सगळ्यांचीच मानसिक प स्थिती खराब होते. आईवडिलांची म्हणून आईवडील म्हणून तुमचीसुद्धा मानसिक स्थिती खराब होते, त्याचा परिणाम तुमच्यावरसुद्धा होतो. परंतु त्या गोष्टी तुम्ही मोठे म्हणून घरातील वृद्ध व्यक्ती किंवा मोठे माणूस म्हणून तुम्हाला समोर जाऊन त्या गोष्टी सांभाळाव्या लागतात आणि तुम्ही ते करणंही योग्य आहे. त्यामुळे तुमच्या मुलांनासुद्धा तुमचा आधार वाटेल की माझे आईवडील आहेत. परंतु काही गोष्टी मात्र तुम्ही बाजूलाच राहणं किंवा चूपच राहणं मला वाटतं योग्य राहील काही गोष्टीबद्दल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.